हाय, गुड मॉर्निंग. कशा आहेत तुम्ही सगळे? तर आता सकाळचे वाजलेत अकरा आणि आई आज घरामध्ये आहे. हे बघा, जेवणाची तयारी चालू आहे. तर आजचा रुटीन दाखवणार आहे मी तुम्हाला कसा आहे तो. तर व्हिडिओ असाच बघत राहा पुढे. सकाळ सकाळ मस्तपैकी गप्पा चालल्यात आणि चहा.
बरं आहे.
आई पण घरात आहे आज. तिकडे माझा चहा आहे.
फरान देतो मी दरम्यानला पाचशे पाचशे हजार हजार हे करायला.
आजीच्या झाल्यात पैशाच्या गोष्टी.
आता गरज नाही. तो आता येईल.
मग कशी छाती.
तर इकडे मी आता कांदा वगैरे कापून घेते, कांदा टोमॅटो. या कांदा कापायला. हे काय घेतलं? तर आपण इकडे मोड आलेल्या मुगाची आमटी करणार आहोत. हे बघा, हे मोड आलेले मूग आहेत. हे घरचे काळे मूग आहेत, काळे मूग आहेत ते. आणि इकडं मसा वाटण भरायचं आहे आपल्याला, कांदा खोबऱ्याचं वाटण करायचं आहे. डोळे झोंबले माझे.
अरे का जाड जाड नको कापू.
बारीकच कापतोय.
हा.
तर कांदा कापून झाले, आता कापूया टोमॅटो. टोमॅटो कापून झालेले, आता कापूया बटाटा.
बटाटा कपाल झालेला आहे का वांगा.
ते फोडणी ते देऊन.
तर इकडे सगळं कापून झालेलं आहे आपलं वांगी, बटाटे, टोमॅटो. आणि इकडे मामी आज माझा कापून झाला तरी मामी अजून कांदे साफ करते.
ऐक ना, ए ऐक, ये ये ना,
एवढा टाइम लागतो का? हा बोल. मशरी लावली हा तिने. किती वेळा सांगायचं मशरी सोड तरी सोडत नाही.
हे बुडा आणि हे बुंदा काप हा नंतर मी तुला डिश आणून देतो.
हा हा तर मामीचा आज ना लाडका भाचा जेवायला येणार आहे. तर मामीची बघा सकाळपासून तयारी चालली. भाच्याचं नवीन लग्न झालंय ना. तर चला पुढं असा व्हिडिओ बघत राहा.
आणि हे बघ.
तर इकडे दुपारच्या जेवणासाठी बनवलेले काळ्या मुगाची आमटी. तर बघा कशी आहे आपली काळ्या मुगाची आमटी, छान दिसते ना, मस्तच आहे. आणि सोबत होतं लोणचं आणि कांदा. आणि इकडे बाजारातून मामाच्या मुलाच्या बायकोसाठी साडी आणली. तर सांगा साडी कशी आहे ती. आणि मामाच्या मुलाने बघा आमच्यासाठी काय खाऊ आणलेला, काजू कतली आणि हलवा. आणि आम्ही रात्रीच्या जेवणासाठी बनवलेलं चिकन सुखा रा रा रस्सा, पुरी आणि राईस आणि मच्छी पण बनवले, पण मी खात नाही तर माझ्या ताटामध्ये नव्हती, तर तो मच्छीचा व्हिडिओ मी नंतर बनवला. तर व्हिडिओ कसा वाटला?